Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Dhangar समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करू नये, रास्ता रोकोचा इशारा. आरक्षण बचाव आदिवासी समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. धनगर समाजाचा आदिवासी जमातीमध्ये समावेश करण्यात येऊ नये या मागणीसाठी 30 सप्टेंबरला रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा आरक्षण बचाव आदिवासी समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. धनगर आणि धनगड ही एकच जात असल्याच्या याचिकेवर 16 फेब्रुवारी 2024 रोजी मुंबई उच्च न्यायालयाने केलेल्या सुनावणीत धनगर ही जात असून धनगड ही जमात असल्याचे सांगत धनगर समाजाच्या वतीने दाखल करण्यात आलेली याचिका फेटाळली असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले असून मुख्यमंत्री केवळ मतांच्या राजकारणासाठी धनगर समाजाचा आदिवासीमध्ये समावेश करण्याचा GR काढणार असल्याचे सांगत असून शासनाचा हा निर्णय आदिवासींच्या भावनांशी खेळणारा असल्याचा आरोप करीत हा निर्णय मागे न घेतल्यास 30 सप्टेंबर रोजी रास्ता रोको करण्याचा इशारा निवेदनात देण्यात आला आहे.